अजय बारसकर हा सरकारचा ट्रॅप, हा भोंदू महाराज, आंदोलन संपवण्याचा डाव, मनोज जरांगे पाटलांचा कडाडून हल्लाबोल. अजय बारसकर यांनी दिलेल्या टीकेनंतर मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. अजय बारसकर हा सरकारचा ट्रॅप असून हा भोंदू महाराज असल्याची सडकून टीका जरांगे पाटील यांनी केली. अजय बारसकर यांनी केलेल्या आरोपानंतर मनोज जरांगे पाटील यांनी हा सरकारी ट्रॅप असल्याचा आरोप केला. तुकाराम महाराजांच्या आडून आंदोलन संपवण्याचा घाट असल्याचा घणाघातही जरांगे पाटील यांनी बारसकर यांनी दिलेल्या आरोपांवरून केला आहे.
24 फेब्रुवारीपासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात 10:30 ते सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत सरकारला निवेदन देण्यासाठी रोज रस्ता रोको केला जाणार आहे. दर दिवस निवेदन दिलं जाणार आहे, दर दिवस रस्ता रोको शांततेत केला जाणार आहे. 24 फेब्रुवारीपासून याची हे कायमस्वरूपी सलग राहणार आहे, हा निर्णय झालेला आहे. निवेदन देण्यासाठी सगळे सोयऱ्यांची नसता अंमलबजावणी सरकारनं करावी. आमच्या राजकीय नेत्यांनी मराठा समाजाच्याबद्दल या अधिवेशनात कुठलाही विषय काढला नाही. म्हणजे दुसरा मुद्दा सांगतोय, कुठलाही विषय न काढल्यामुळं राजकीय आमदारांनी यांनी मराठा विरोधी भूमिका घेतली असं एक मराठा समाजाच्या मनात शंका पसरलेली, त्यामुळे त्यांनी आमच्या दारात आता येऊ नये, गावात आमच्या म्हणजे दारात सुद्धा येऊ नये, हाही दुसरा विषय आम्ही आंदोलनाचा घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.